जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सॅड सॉन्गवर video एडिटिंग केलेलं आहे. सॉन्गचे नाव आहे रडू नको जानु माझा जीव गेल्यावर. अशा प्रकारे एक सॅड सॉन्ग आहे, त्या सॉन्गवर आपण आजची video एडिटिंग केलेली आहे. video मित्रांनो फुल स्क्रीनमध्ये केलेले आहे. यामध्ये एकदम वेगळ्या पद्धतीने आपण इफेक्ट ॲड केलेला आहे, त्यामुळे आपला video एकदम छान एडिट झालेला आहे, म्हणजे एकदम भारी झालेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर आपण तिथून जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. जर तिथून जर तुम्हाला आपले जे मटेरियल आहे डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम आला आणि बीटमार्क पोर्ट लिंक सगळे पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यास जर प्रॉब्लेम आला तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती पाहायला मिळून जाईल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून video एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला बॅनर कोणत्या टॉपिकवर पाहिजे आणि व्हिडिओ एडिटिंग कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण त्यामुळे मी व्हिडिओ एडिट करील आणि तुम्हाला सुद्धा इथे पाहायला मिळेल की नवीन नवीन व्हिडिओ येत आहे. तर मित्रांनो, त्यासाठी कमेंटसुद्धा करा आणि आपले जे प्रिव्ह्यू आपण पाहत असतो ते प्रिव्ह्यू कसे झाले हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवले जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
तुझं नव्हतं खरं प्रेम, तू खेळलास गेम. सांग काय मिळालं तुला धोका? रडू नको जानू माझा माझा जीव गेल्यावर.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मी तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक आणि सेक इफेक्ट पोर्ट लिंक दिलेले आहे, त्या दोन्ही आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. जर मित्रांनो तुम्हाला ती इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. टेलिग्राम चॅनलमध्ये दोन्ही लिंक दिलेले आहे, तिथून जाऊन तुम्ही ती इम्पोर्ट करून घेऊ शकता. ते इम्पोर्ट केल्यानंतर आपले जे बीटमार्क पोर्ट आहे ते अशा प्रकारे तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल. इथे मित्रांनो आपलं फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो शेवटपर्यंत ॲड करायचे आहेत, त्यासाठी आपल्याला काय ते स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोटो आपल्याला ते ओपन करून घ्यायचे आहे. ते ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल. इथे मी काही तुम्हाला फोटो दिलेले आहेत, तर मित्रांनो तुम्ही दुसरे फोटो ॲड करू शकता जे तुम्हाला फोटो ॲड करायचे असेल ते. तर मित्रांनो आपल्याला काय फोटो क्लिक करायचं आहे. फोटो क्लिक केल्यानंतर वरती प्लस ऑप्शन पाहून त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरती तीन डॉटवर क्लिक फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, या तिरकून समोरचा भाग कट करायचा आहे. पण पहिले मित्रांनो आपल्या बॅकग्राऊंडसाठी एक कोणताही फोटो घ्यायचा आहे, त्यासाठी स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे. बॅकग्राऊंडसाठी मित्रांनो कोणताही एक फोटो घेऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा बॅकग्राऊंडसाठी मित्रांनो मी हा एक फोटो आहे हा इथे घेऊन घेतो. बॅकग्राऊंडसाठी घेतल्यानंतर वर तीन डॉट करून फिर कॉम्पिटिशन क्लिक करायचा आहे आणि हा फोटो मित्रांनो तुम्हाला ते समोर डबल बीट मार्क पाहायला मिळून जाईल, तिथपर्यंत आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. बघा डबल बीट मार्क आहे, इथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत ते स्टार्टला आल्यानंतर हा जो लहान साईजचा फोटो ते आपल्याला खालच्या साईडला घ्यायचा आहे. त्यासाठी हा जो मोठा लॉंग फोटो आहे बॅकग्राऊंडला घेतलेला हा आपल्याला खाली घ्यायचा, म्हणजे ॲड थोडी वरती आणि हा वरती घ्यायचा. त्यानंतर इथे दोन नंबरच्या परिसरामध्ये पहिल्या बीटपर्यंत यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो आपल्या इथे घेऊन घ्यायचा आहे. दुसरा फोटो घेतल्यानंतर वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशन क्लिक करायचे आहे, या तीन समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे जे दोन फोटो आपण फुल स्क्रीनमध्ये ॲड केलेले आहे, अशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व जे फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे आहे. तर मित्रांनो मी इथं सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला सर्व जे फोटो आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. मी सर्व फोटो ॲड केलेले आहे. त्यानंतर ते स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोन शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून आपल्याला स्टेज टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॉटवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक ॲनावर क्लिक करून याचा जो कलर आहे ते व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला आठपर्यंत वाढून घ्यायचे आहे. आठपर्यंत वाढल्यानंतर बॅक घ्यायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, कलरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हा कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचे आहे. म्हणजे अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपलं स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे. मी तुम्हाला जानू म्हणून अशा प्रकारे एक टेक्स्ट दिलेली आहे ते घ्यायचे आहे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे ते खालच्या साईडला ते घ्यायचे. त्यानंतर मोर ट्रान्सफर करून साईज थोडी मोठी करायची अशा प्रकारे. त्यानंतर या ऑप्शन क्लिक थोडं वरती घ्यायचे, वरती घेतल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला टेक्स्टवर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करून मोर ट्रान्सफर क्लिक करायचे. त्यानंतर इथे प्लस साईज ऑप्शन पाहायला मिळेल चार नंबर सॉरी मित्रांनो पाच नंबरला, त्यावर क्लिक करायचे, स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करून घ्यायचे. ते अशा प्रकारे तुम्हाला हलताना इथे पाहायला मिळून जाईल. परत मित्रांनो आपल्याला स्टार्टला यायचे, स्टार्टला नंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, या ऑप्शनवर क्लिक करून ज्या फोल्डरमध्ये तुम्ही स्वतःचा जो लोगो ठेवलेला असेल ते इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या जे चॅनलचा लोगो आहे एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार केलेला आहे, ते मी ते लगेच ॲड करून घेतो. मित्रांनो तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे मी लोगो इथे ॲड केलेला आहे. तर आपले जे सर्व मटेरियल व्यवस्थित आपण सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला बॅग यायचे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट फोर लिंक पाहायला त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन जर सेक इफेक्ट फोर लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे, तिथे मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही इम्पोर्ट एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये करू शकता. त्यानंतर आपलं स्टार्ट आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सात फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिल्या फोटोपर्यंत आल्यानंतर पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉट क्लिक कॉपी पेस्ट क्लिक करायचं आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपला बिटमापूरमध्ये यायचे आहे. बिटमापूरमध्ये आल्यानंतर आपण बॅकग्राऊंडला जे फोटो घेतलेला आहे त्याच्या समोरचे वरचे जे आपण लहान लहान साईजचे कटमध्ये फोटो ॲड केलेला आहे त्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा. जे पहिला फोटो पाहिजे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्ट क्लिक तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तर पहिला फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथे आपण जिथपर्यंत बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे तिथपर्यंत जे वरचे फोटो आहे वरच्या साईजचे, तर मित्रांनो त्या सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं म्हणजे डबल बीट मार्कपर्यंत. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटो इफेक्ट आपला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आणि परत बिटमार्कमध्ये जायचे आहे.
बिटमार्क बोर्डमध्ये गेल्यानंतर जे बॅकग्राऊंडसाठी आपण फोटो घेतलेला आहे त्यावर क्लिक करायचे आहे. इफेक्ट बघून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते बॅक यायचे आहे. परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटो इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आहे आणि परत बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर डबल बिटमार्कपर्यंत आपल्याला येऊन जायचे आहे. तिथपर्यंत आल्यानंतर डबल बिटमार्कच्या समोरचा एक जो फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोर यायचे. समोर आल्यानंतर हा आपल्याला मोठा साईजचा फोटो पाहायला मिळून जाईल. त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे वीस पॉईंट एकवीस सेकंदाच्या समोरचा जो आहे एकवीस बावीस सेकंदाच्या समोरचा त्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे दोन फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचे आहे. परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला चार नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर डबल बिटमार्कच्या समोरच्या एका फोटोला आपण पेस्ट पेस्ट केलेला आहे. त्याच्या समोरच्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा बघा अशा प्रकारे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला मी इफेक्ट इथे पेस्ट करायला सांगतो, तशा प्रकारे व्यवस्थित करा. जर व्यवस्थित केलं नाही तर आपला video एडिट व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी मित्रांनो व्यवस्थित आपले जे सेक इफेक्ट आहे ते व्यवस्थित ॲड करायचं आहे. तर बघा या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे पाच नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. ते कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आणि परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर हा जो मोठा साईजचा फोटो आहे त्यावर क्लिक करून त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला सेक इफेक्टमध्ये जायचे आणि आपण पाच नंबरच्या फोटोचे जे इफेक्ट आहे ते कॉपी केलेला होता. तर बघा हा आपण पाच नंबरचा जो फोटो आहे त्याचा इफेक्ट कॉपी केलेला होता. तर सहा नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे आणि ते बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर परत बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे आणि समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपण मोठ्या साईजच्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला होता आणि त्याच्या समोरच्या फोटोला सुद्धा आपण इफेक्ट पेस्ट केला होता अशा प्रकारे. त्यानंतर हे जे दोन लहान साईजचे फोटो आहे डबल बिटमार्कच्या मागचे त्यावर क्लिक करून आपला हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे या दोन फोटोला. त्या दोन फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटो इफेक्ट कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्याला परत बॅक यायचे आहे आणि बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये आल्यानंतर समोर यायचे डबल बिटमार्कपर्यंत. त्यानंतर डबल बिटमार्कच्या समोरच्या एका फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. ते पेस्ट केल्यानंतर इथून समोर तुम्हाला सर्व जे फोटो पाहायला मिळत आहे त्या सर्व फोटोला शेवटपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला जो video आहे तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. video सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून आपला video एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा video कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा video कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाईम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, video लाईक केला video लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.